नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये चटणीचा एक प्रकार प्रकार बघणार आहोत. तर आपण प्रवासाला जाताना किंवा सुकी भाकरी आणि कुठं असं डबा वगैरे आपल्याला जास्त न्यायचा नसेल तर भाकरीसोबतच भाकरीमध्येच घालून आपण चटणी सुकी नेऊ शकतो. अशा पद्धतीने मी चटणीचा एक प्रकार दाखवणार आहे. तर चला लगेच साहित्य वगैरे रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण सुकी लसूण चटणी बघणार आहोत. तर ह्याच्यामध्ये लसणीचं प्रमाण खूप जास्त घेतलं जातं आणि बाकीचे जिन्नस हे कमी कमी प्रमाणात घेतले जातात. तर आपण लगेच झटपट होणारी चटणी पटकन दहा ते पंधरा मिनिटात लगेच बाहेर जाताना बनवू शकतो अशा पद्धतीने. तर चला साहित्य बघूया. तर इथं मी थोडंसं खोबरं घेतलंय, एकदम थोडंसं खोबरं घेतलंय भाजलेलं. हे भाजायचं असतं, माझ्याकडे ऑलरेडी भाजलेलं होतं म्हणून मी भाजलेलं घेतलंय. तर थोडंसं एक दोन ते तीन चमचे खोबरं घेतले, शेंगदाणे घेतले दोन ते तीन चमचे. त्याच्यानंतर तुम्हाला तीळ हवे असतील तर तुम्ही तीळ, काळे तीळ किंवा सफेद तीळ घा घालू शकता त्याच्यामध्ये. लसूण घेतल्यात मी, लसूण पाच ते सहा छोट्या छोट्या जे कांदे असतात लसणीचे ते मी असे अशा पद्धतीने घेतले. सालं न करता आपल्याला ती लसूण घ्यायची आहे, कारण सालामध्येच खरी तर छान चव असते त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर लाल तिखट घेतले मी, तीन ते साडेतीन चमचे घेतलेत. तिखटाचं प्रमाणसुद्धा ह्याच्यामध्ये जास्त असतं. चवीनुसार मीठ, मीठ शक्यतो जास्त घ्या, म्हणजे लसूण चटणी जी आहे ती एक सव्वा महिने छान टिकते. आणि मेन म्हणजे जास्त जशी ती जास्त दिवस वाढत जाते तेव्हा तिला खूप छान चव येत जाते. तर पहिल्यांदा आपण कांदा सॉरी शेंगदाणे आणि खोबरं भाजायचं असतं, पण खोबरं भाजलेलं आहे, फक्त शेंगदाणे आपण भाजून घेऊयात. त्याच्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवली आहे, कढई गरम करायला ठेवायची आपल्याला. आणि आपण ही चटणी खरं तर पाट्यावरती छान वाटते. आता इथं पाटा तर माझ्याकडे नाही आहे, तर मी ही चटणी खलबत्त्यामध्ये बारीक करणार आहे. तर त्याच्या भाजलेलं खोबरं आहे ते मी आधी खलबत्त्यामध्ये काढूनच घेते. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा वाटू शकता, मिक्सरमध्ये सुद्धा होते, पण चवीला खलबत्त्यामध्ये छान लागते. तर मी खोबरं काढून घेतलं याच्यामध्ये. आता आपण शेंगदाणे भाजायला घेऊयात. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो करून मीडियम ठेवायचे आणि शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे. त्याच्यावरती हलके डाग येईपर्यंत आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. जास्त खरपूस भाजले मग तो शेंगदाण्याचा जो एक भाजल्यानंतर जी चव असते ती चटणीमध्ये उतरते, म्हणून आपल्याला हलके फक्त शेंगदाणे भाजून घ्यायचे.
शेंगदाणे भाजता भाजता थोडंसं मी खोबरंसुद्धा बारीक करून घेणार आहे. तर हलके हलके डाग यायला लागले शेंगदाण्यावरती आणि खोबरंसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, थोडंसं खोबरं मी बारीकसुद्धा करून घेतले. म्हणजे एक एक जिन्नस आपण टाकून त्याच्यामध्ये बारीक केला ना की छान व्यवस्थित पूर्ण चटणी लवकर होते आणि सगळं एकत्र टाकलं की चटणी करायला थोडा वेळ जातो, म्हणून आपल्याला एक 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 टाकून सगळं व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. तर शेंगदाणेसुद्धा भाजून झालेत, बघू शकता. एवढेच डाग आपल्याला हाणायचे, त्याच्यावरती जास्त हाणायचे नाही. तर शेंगदाण्याची सालसुद्धा आपल्याला काढायची नाही आहे, सालीसहित शेंगदाणा आपल्याला हे करायचं आहे. तर मी गॅसची फ्लेम इथं बंद करते आणि कढईतच शेंगदाणे थंड करून, एकदम थंडसुद्धा करायचं कारण आपल्याला काय त्याला हात लावायचं नाही आहे. तर आपण तोपर्यंत लसूण वाटून घेऊयात. आपण त्याच्यामध्ये आता लसूण घालून घेऊयात आणि लसूणसुद्धा चेचून घ्यायचं आहे छान असं आपल्याला. लसूण आपला थोडासा चेचून झाला आहे. आता आपण त्याच्यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत. मी त्याच कढईमध्ये ठेवले होते शेंगदाणे, तर शेंगदाणे घालून घेऊयात आपण. थोडं थोडं सगळं साहित्य चेचून घेतल्यानंतर जास्त वेळ लागत नाही आणि जास्त सुद्धा आपल्याला हे बारीक करायचं नाही, म्हणून आपण मिक्सरमध्ये शक्यतो ही चटणी करत नाही. तर शेंगदाणे काढून घेतल्यानंतर आता शेंगदाणे आणि सगळं एकत्र करून नंतर लास्टला आपण जेवढं चटणी होत येईल तेव्हा आपल्याला मीठ आणि लाल तिखट घालून परत चटणी वाटून घ्यायची आहे. तर हे आपण सगळं एकत्र वाटून घेऊया व्यवस्थित. तर बघा, इथं आपलं छान असं सगळे तिन्ही जिन्नस छान वाटून झाले, जाडसरच ठेवले कारण आपण त्याच्यामध्ये मग मीठ आणि लाल तिखट घातलं की छान असं वाटता येतं. तर आता आपण ह्याच्यामध्ये लाल तिखट घालूयात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, चवीनुसार मीठ. आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून परत एकदा छान असं वाटून घ्यायचंय. बघू शकता आत्ताच किती छान दिसते चटणी, तर पूर्ण झाल्यानंतर किती छान दिसेल. आणखी आपल्याला याच्यामध्ये काहीच टाकायचं नाही, आता फक्त आपल्याला हे छान असं वाटून घ्यायचंय. तर बघा, छान अशी आपली चटणी वाटून झालेली आहे. बघू शकता आपल्याला अशी जाडी भरडी ही मार्केटमध्ये सुद्धा विकत भेटते, तर ती सुद्धा चवीला असते छान, पण घरी ती घरी वाटली छान होते. आणि अशी आपल्याला जाडी भरडीच ठेवायची. बघू शकता तुम्ही सालीमुळे त्या चटणीला एक छान असं दिसायला सुद्धा सुंदर आहे आणि सुगंध सुद्धा खूप छान सुटला आहे. तांदळाच्या भाकरीसोबत तर मला चटणी ही खूप आवडते. गरम गरम भात असेल तर ही चटणी थोडंसं तेल घालून थोडीशी अशी पातळ अशी करायची आणि ती चटणी भाताबरोबर खायची, खूप छान लागते. तर तुम्हाला दाखवते का मी बाउलमध्ये काढून, वाटीमध्ये काढून दाखवते कशी झाली आहे ती.
छान झाली आहे, बघू शकता. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये एखादं चिंचेचा तुकडा छोटासा, आंबट जे असतं ना त्याचा छोटासा तुकडा तुम्ही घालू शकता. खूप छान चव लागते. डाळ आणि भात आणि ही चटणी काय खूप छान लागते. तांदळाची भाकरी असेल तर खूपच भारी लागते, बघू शकता. आणि आपण वडापाव खातो त्याच्यामध्ये शक्यतो ही चटणी वापरत नाही, पण ही सुद्धा चटणी त्या वडापावमध्ये खूप छान लागते. मी शक्यतो अशीच करून ठेवते आणि मगच वडापाव बनवते. तर बघा किती छान झाली आहे चटणी, जाडी भरडी आणि सुगंध खूप छान सुटला आहे. तर तुम्हाला हा झटपट चटणीचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.